आपल्या ही नवीन गाडी घेतले.
काय म्हणता पुष्पा?
त्या गाडीला हार लाव हा.
हा हा पुष्पा भाऊ, हा लावतो.
या शाबास.
हा.
या बाई केशव, आपल्या ही नवीन बुलेट घेतली.
हा पुष्पा भाऊ. हा हा.
आजपासून गाडीचा अख्खा हप्ता तुझ्या भरायचं ना गाडी मी चालवी काय.
हा.
हा.
हा पुष्पा भाऊ, चालेल चालेल.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फ्लावर नहीं, फ्लाउट है मैं, टूटेगा नहीं साला.
हा पुष्पा भाऊ.
चल चल, गाडीवर बस, चल.
हा पुष्पा भाऊ.
भ्रुम, भ्रुम, फड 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 फड. उधर. काय रे?
भाऊ.
काय तुझ्या तातूळ जसा फोडला?
नाही पुष्पा भाऊ, आपल्या बुलेटचा आवाज आला असेल तो.
बुलेटचा आवाज ना तू पण गाडी बंद केल्यावर.
कसा आहे पुष्पा भाऊ, गाडी बंद केली तरी उड्या सुट्ट्याचा आवाज असतो ना, तो आलाच चालतो.
हा, बरोबर आहे तुझा, खरं आहे.
हा.
पण केशव, एक गोष्ट हॅलो.
हा पुष्पा भाऊ. हॅलो.
आता कोले जात ना, ते केशावतला ना जरा
हा. हा. हो हो हो. हा.
कोणाला? पुष्पा बोला.
हा.
चल.
अरे देवा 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 देवा.
ए नरू वाडू कुठं रे?
आडोशाला.
आडोशाला तर जा ना, आडोशालाच बसा, नाही तर बसाल एखाद्याच्या उशाला म्हणजे झाला.
हे निघता मिळता आमचा दोघांचा असाच मटका पटकन पटल.
हे.
स्वर्गा म्हणे सुख काय ते न्यारे, प्रभात काळी टमरेला अशीच नातरे. चल, विलंब नको.
त्याचा फार.
ओय टकल्या, ओय टकल्या, थांब ना. ओय.
ए,
ओय टकल्या.
अरे हो ना, हो आहो मी टकल्या. अरे ये टकलीवरचा एक एक केस गलताना मी ह्यान पाहिलाय. हा, मग अरे पण जाणून कोणी टकल्या होत असेल रे कारण हा जाणून बुजून कोणी टकल्या होत असेल? अरे संसाराचा व्याप, अनुवांशिकतेचा शाप ना बायकोचा ताप, हे तीन स्तंभावरही टकलेपणाचा शिखर चमकत असेल. काय? अरे कव्हा कव्हा वाटत मनात टोपी घालावी, अरे पण घालावी का नाही घालावी ह्यो मोठा सवाल आहे. कव्हा कव्हा वाटत तेल लावावा का टकलेला का नाही लावावा, ह्यो दुसरा मोठा सवाल आहे.
हा.
मग अरे न त्याच्यावर अजून याच्यापेक्षा मोठा सवाल आहे, केस उकलावं ते कसं उकलावं, ह्यो फार भयानक सवाल आहे.
हा. हा.
ते अरे याच असं एक ना अनेक प्रश्न माझ्या मनात येत आहे. अरे मन वैतागून जातं, भांबावून जातं ना एकूच सवाल विचाराय वाटत होते निर्मात्यास, हे परमेश्वरा, अरे माझ्या केस रोपणाच्या वेळी तू का रे एवढा निष्ठुर झालास? हा, अरे मलाच केस लावताना तू का रे एवढा कमिशन घेतलंस? हा, अरे मग मी ठरवला, हा मी देवाला विचारला, अरे पण देवा मला कसं काय तू कमी केस कसं काय कमी लावलंस? अरे मी त्याला बोललो, एखादा कडी कोपऱ्याला पडलेला एखादा केसाचा पुचका माझ्या माथी जर लादला असता तर मीही दिसलो असता रे इतरांपेक्षा चांगला. हा? पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग मी ठरवलं, गेलो आयुर्वेदाची आराधना केली, थापावा लेप माथ्यावर अंड्याच्या बलकाचा, उडदाच्या डालीचा, कडुलिंबाच्या सालीचा की त्या वडाच्या पारंबीचा. पण नाही, एवढं करून सुद्धा बाकी फक्त शून्य. मग उठलो, गेलो ताठ मानेनं समोरच्या केस कर्तनकाराकडे, घेतलं तिथलं धारदार शस्त्र आणि छाटून टाकले मस्तकावरील एक आणि एक केस आणि होऊन गेलो टाकल्या भवरसिंग शेखावत.
अरे काय कराय भांडता सकाळ सकाळीच?
अरे तुम्हाला माहित आहे काय?
अरे तो पुष्पा तुमच्याबद्दल काय काय सांगतो?
ठेविली अनंती तैसेची राहावी, पारावर बसून लोकांची वाहने पाहावी.
काय?
अरे तुम्हाला सांगतो का शेखावतचा आखा आखा बसतो ना मार्केट
मार्केट डाऊन होईल. अरे पण कसा काय, कसा काय मला ते सांगा बरं.
अरे त्यांनी नवीन बुलेट घेतले ना, ती पण करकरीत कोरी कट्ट.
बुलेट घेतले?
हो.
थोडं मराठीत बोलाल का प्रभू?
हो हो, सत्य आहे हे विधान. असत्य माझ्या मुखातून शोभेल का बरे?
हो हो,
बाय माझा पिंट्या.
या या मग.
या या प्रभू या.
अगं बाय माझा पिंट्या.
कशा भाऊ, ओ कशा भाऊ, राम राम.
अरे हा पका शेठ, राम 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 राम. काय ना मग कोडा दौरा
हा? मोठं म्हणजे इकडे तुमच्याकड हा?
आमचे काय कर
तुमचा तोंड गोड करायला आलूया.
तोंड गड. अरे ना त्या कशाला?
काय आपण एकदम मोठी उडी मारले ना, म्हणजे काय आपल्या पोराला, म्हणजे आपल्या नाही माझ्या पोराला, माझ्या पोराला मी गाडी घेऊन दिली.
अयो अयो अयो. हा हा, त्या त्या
काय म्हणतात ती फटफटी, काय त्या चुलेट नाही, चुलेट नाही, काय त्या ना, अरे त्या बुलेट, बुलेट, हा बुलेट घेतलाय ना, तेव्हा तुमचा तोंड गोड करायला आलाय.
गाडी बुलेट का काय? हा हा हा,
घ्या, हा घ्या, एक काय दोन घ्या, तीन घ्या, अलीबाबांनी जाम खर्च केला, घ्या घ्या ना.
तोंड गड. अरे वा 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 वा, दे दे, दोन घेऊ. अरे नको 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 नको, दोन दोन दोन. हा हा हा, खाऊ का रे?
हा खा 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 खा, अरे वा वा.
ए लंगड्या, आता मी शांत बसणार की शांत बसायचं की तंत हो का?
हा
आता खतरनाक काम करतो. ए बाबा, कोण पक्या काका आलाय का?
हम्म
ए बा, ये पक्या काका त्यांची पुष्पाला बुलेट घेऊन दिले.
हम्म
काय बुलेट?
हम्म.
आता तू पण माना 50,000 रुपये दे.
50,000?
हो.
न ते कशाला रे?
अरे गाड्याचा डाऊन पेमेंट भराय बाबा.
हा
पण देतोस का?
अरे ए कशा, दे दे. अरे काय आपली पोरा एवढी पायपीट करत्यात ना, कॉलेजात जात्यात हा? तर कॉलेजला थोडीशी काय स्टाईल मारायला पाहिजे का ना?
ए पक्का, तू गबस. माझे पोराला काय द्यायचं ना ते मी ठरवीन, समजलास? तू मध्ये मध्ये बोलू नको बाबू. अरे तू अंदा 12वीला आहेस, तुला उड्यातच काय रे ते गाडीची गरज आहे? अरे कॉलेजात शिक, कुठेतरी नोकरीला लाग, त्याच्यानंतर घे ना एखादी होंडा बिरोंडा. हा.
अरे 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 ए, होंडा काय घेतोय काशा दादा? अरे हट. अरे होंडा म्हणजे त्या पाण्याचा हंडा वाटते ते आईला. होंडा नको त्याला ना, मस्तपैकी लाखाची गाडी दे. काय ती FZ काय झेड काय झेड घालून त्याला त्या आई.
ए तू आयझेड बिझेड इकडे करू नको, समजलास ना? चल चालू करतो, चल लवकर.
अरे अरे पण अरे पण.
हो पक्का, तू निघ पटकन. अरे तो निघ, चल चालू कर. ए ना तुझा काय रे इकडे लंगड्या, तू चल चल निघ, निघ इकडचा पटकन. अरे बापू, आम्ही जेव्हा शाळेत होतो ना, तर अरे असं मोठं चरडेला भोक असत, पायात फाटेल चपला नाही, बंडेला बंड्या, तीन तीन दिवस एकच बंडी आम्ही घालत होतो.
अरे बाबा, अरे पण जमाना गेला बाबा आता. तो जमाना आता गेला, आता तसा नाही राहिला. अरे कॉलेजला जा, गाड्या हिंडवील तेव्हा ना माना काहीतरी इज्जत भेटेल तिकडे.
बाबू बाबू, गाडीची काय रे तुला गरज आहे एवढे लवकर? हा?
बाबा, तू गाडी मला घेऊन देणार आहेस का नाही? गाडी घेऊन देणार आहेस का नाही एवढं मला सांग. जर तू गाडी घेऊन देणार नसशील तर उद्यापासून मी कॉलेज सोडलं असं समज.
बाबू बाबू, ए अरे ए, ए असं नको रे करू. तुला गाडीच पाहिजे ना? अरे बाबू, तू शिकून ना मोठा साहेब होशील, मी आणि तुझ्यासाठी फार स्वप्न पाहिले. हा? तुला गाडीच पाहिजे ना? गाडीच पाहिजे ना? पण शिकून मोठा साहेब व्हायचा. हा चल, मी तुला गाडी घेऊन जातो मी. बाबू इधर R15. हा आणि हा, एक मिनिट हा.
हो.
या यागे हेल्मेट. हा.
हेल्मेट नको बाबा मला.
अरे हेल्मेट घालायचं असं त्याले का?
अरे बाबा, मी हेल्मेट घालीन बरोबर, पण हेल्मेट घालून मग मला गावातली लोक पाहितील का? 3 लाखाच्या गाडीचा काय फायदा हा?
अरे तेव्हा बरोबर आहे.
एक काम कर बाबा, तू घरा जा, मी जरा गावात चक्कर मारून येतो, तू जा.
हा चालेल चालेल. ए बाबू, लवकर ये हो घरा, मी वाट पाहतो.
हा. हो हो, जा जा जा.
हो.
अगं बाय, माझा पिंट्या.
लवकर चल ना, लवकर. मना कुलपालाय दारूचा एखाद घोट पेली ना तर काही वाटू.
ए.
अरे कुठे ओढतोस मला मारू? शिव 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 शिव, अनर्थ, उघड्या नेत्राने अनर्थ भोगतोय मी. अरे कुठे या मैत्रीच्या जाळ्यात अडकलो? मला वाटतं या पाशातून सुटका झालीच पाहिजे.
नारू, तुला यायचं आहे का मी दारू पिया?
नाही नाही, मी या पापक्षाला बळी पडणार नाही.
मग झाला, आजपासून तू तुझ्या रस्त्याला, मी माझ्या रस्त्याला. हो आई, मी नाही सोडला.
सुटलो रे बाबा आज आता मोकळं वाटतं पांढरी.
ए दादा, एकावर नवीन गाडी आहे आपली, मागे नंबर प्लेट लाव, गाडीची मागे माझी मागे नको करू. त्याच्यावर लिहा का बघतोस काय रागानं ओव्हरटेक केलाय वाघाने.
ए वाघा, आज तू वाटतोस रे खरा वाघ हा, नवीन गाडी, अभिनंदन अभिनंदन. काय मग गाडीची पार्टी?
नवीन गाडी पार्टी तर लागलच पुष्पा भाऊ.
मग पार्टी लागल ना, पार्टी पाहिजे.
अरे पण
दे दे, चल, चावी दे, चावी दे, चल चावी दे.
दे, दे, पुष्पा भाऊला दे.
ए यार थांब ना.
अरे थांब ना, म्हणजे अरे नवीन गाडी एक राऊंड मारला पाहिजे,
दे दे दे.
ए,
चावी दे. चल बस बस गाडीवर बस, तू पण बस, ट्रिपल सीट बस, बसला.
हा.
भ्रुम, भ्रुम.
थांबा एक ट्रिपल सीट. बापाचे राज्य आहे का?
आवाज.
लायसन दाखव रे.
लायसन नाही साहेब.
लायसन नाही, हेल्मेट नाही, ट्रिपल सीट, वरून गाडी फुल स्पीडला चालवतो होय. चला फाईन भरा, फाईन.
ओ साहेब, एक मिनिट दादा. गाडी आमची, रस्ता आमचा, गाव आमचा, तुम्ही कोण आम्हाला विचारणार?
बरोबर आहे.
आमचा काका सभापती लावू का फोन? लाव तुझा फोन येतो.
लाव लाव.
थांबा 2 मिनिटं.
तुम्हाला आला का?
थांबा.
अरे पुष्पा भाऊ परत गाडी थांबवली.
अरे थांब, फोन आलाय तुमच्या वहिनीचा, फोन आलाय श्रीवल्लीचा.
हा हा.
हॅलो. हा हा, ए बघ, तुम्ही टेन्शन नको रे, पुष्पा भाऊ फोनवर बोलता बोलता पण गाडी चालवतो काय. चल बस. भ्रुम, भ्रुम.
ए, डॉक्टर दारू पेन आला रे, दारू पेन आला. तेव्हाच मी सांगतो का दारू पियाची तर लिमिट मध्ये पियाची. कशी पियाची? लिमिट. हा, हे कोण बरं? अरे काशा नाही शेखावत नाही, हे आमचे दादा नाही, पुष्पा नाही.
अरे बाळू, काय झाले?
अरे पण चुकी कोणाची आहे?
अरे चुकी राहू दे, पण आपण या चिकित्सकांकडे घेऊन जाऊ. तू जा, आपल्या बाबाला फोन कर.
अरे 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 भाऊ, अरे थांब थांब, काय झाला? हा? अरे काय? काय? ए, ए, अरे श्री गावात ए, ए, चल, चल, पुढे दवाखान्यात, दवाखान्यात. ए अरे ए ए ए बाबू, अरे ए बाबू, ए, अरे काय झालं यार? ए, अरे अरे कोणी आहे का डॉक्टर? अरे ए बाबू, ए उठ ना. अरे किती लागलं यो? अरे बाबू किती तुला डॉक्टर? अरे डॉक्टर साहेब, पाहा ना, पाहा ना माझ्या पोराला काय झालं, पाहा ना डॉक्टर, लवकर चेक करा ना.
हॅलो, आपण बाळाचे वडील तुम्हीच का?
हो.
ओके. सगळं शरीराला तर काय लागलं नाही, खरचटलेलं पण नाही आहे, पण बहुतेक बऱ्याच भरवेगात असेल तो.
हा हा.
मस्तकाला आणि डोक्याला बराच लागला आहे, त्याच्यामुळे रक्तस्रावही बराच झाला आहे आणि it's no मोर. मी काहीच करू शकत नाही आता.
अरे देवा, अरे लेका, मी तुझ्या दारावर होती रे. अरे तू मला मला देवा, मी आता कुणाच्या दारावर जाऊ रे? मित्रांनो, तुम्ही पाहता नाही काय परिस्थिती झाली. माझा एकुलता एक लेक होता. अरे तो अजून 12वीला शिक्षण घेत होता. त्याच्या हट्टापायी मी त्याला गाडी घेऊन दिली. अरे त्यांना कवा दारूचा व्यसन लागला, आम्हाला नीर समजला. हेल्मेट येत होतो त्याला, मी त्याने हेल्मेट पण निर्णय घेतला. ट्रिपल सीट बसला, त्यांच्याकडे लायसन्स पण नाही. तुम्ही पाहता ना रे काय परिस्थिती आली माझ्यावर. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती आहे मित्रांनो, थांबवा या, थांबवा कोणीतरी.
अतिशय सुंदर हा ऍक्ट झालेला आहे. मनाला खिळवून ठेवणारा, वास्तव दाखवणारा हा युवा.